Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केल्याने देशभरात भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे. संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींची नक्कल केली जाते आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी हे याचे चित्रीकरण करतात. याच्याच विरोधात डोंबिवलीतील देखील भाजपच्या वतीने तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी याच्याच विरोधात डोंबिवलीत देखील भाजपच्या वतीने तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध आंदोलन केले. तसेच या केलेल्या प्रकाराबद्दल राहुल गांधी यांच्या विरोधात हाय हायच्या घोषणा देत त्यांनी या प्रकाराबद्दल माफी मागावी असे देखील भाजपचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांच्याकडून सांगण्यात आले. बार्शी धाराशिव मार्गावरील तांदूळवाडीत काल संध्याकाळी एस टी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील तीन तरुणांचा मृत्यू झाला असून तीनही तरुण गाडीखाली चिरडून जागीच ठार झाले. महाराष्ट्रात थंडी वाढली आहे. विदर्भात थंडीची लाट पाहायला मिळते. मागील काही आठवड्यापासून दक्षिण भारतात पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. पर्वतीय भागात बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढलाय. मैदानी भागामधून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रातील वातावरणावरही परिणाम होतोय. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये किमान तापमान बारा अंश सेल्सिअसच्या खाली घसरले आहे. नाताळानंतर काही दिवसात तापमान वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुन्हा तापमानात घट होईल. राज्य सरकारला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती. यामुळे या मुदतीत सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय न घेतल्यास चोवीस डिसेंबरपासून सकल मराठा समाज पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग रोखून धरणार असल्याचा इशारा सकल मराठा समाजाचे नेते वसंतराव मुळीक यांनी दिला आहे. कोल्हापुरात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या पाचव्या टप्प्यातील गाठीभेटी दौरा सुरू झालाय. मनोज जरांगे आज परभणी आणि लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आज एकाच दिवशी मनोज जरांगे यांच्या परभणीत तीन सभा होणार आहेत. पहिली सभा सकाळी दहा वाजता सेलू येथे, दुसरी सभा दुपारी बारा वाजता सोनपेठ येथे, तर तिसरी सभा गंगाखेडमध्ये दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आली आहे. तर रात्री सात वाजता लातूरमधील रेणापूर येथे मनोज जरांगे यांची सभा असेल. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
काश्मीरमध्ये आतंकवादी आमच्या सैनिकांवर हल्ले करतात, त्याची चुणूकही सरकारला लागत नाही. जवानांच्या हौताम्यावर सरकार राजकारण करू पाहते. दोन महिन्यांमध्ये जवानांच्या हत्येचा आकडा बघितल्यास थरकाप होईल. संसद चालूच देत नाही. आम्ही प्रश्न विचारला की संसदेत लोक कशी घुसली तर आमचंच निलंबन केलं. आता आम्ही पूंछच्या बाबतीत प्रश्न विचारला तर आम्हाला देशाच्या बाहेरच काढतील, आमचं सदस्यत्व रद्द करतील. प्रश्न विचारायचे नाही ही कोणती लोकशाही, असे संजय राऊत म्हणाले. खेळण्या खेळण्यात चिमुकल्याचा करुण अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. फुग्यामुळे चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना उत्तर प्रदेशामधील अमरोहा येथे घडली. फुगा फुगवताना एका चिमुकल्याचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होते. कुटुंबियांनी चिमुकल्याच्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. कुणी विचारही केला नव्हता की फुग्यासोबत खेळताना चिमुकल्याचा जीव गमवावा लागला. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एकशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा प्रकरणी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री सुनील केदार यांना दोषी ठरवले. कोर्टानं सुनील केदार, केतन शेठ, अशोक चौधरी या तिघांसह आणखी तिघे रोखे दलाल अशा एकूण सहा जणांना दोषी मानले आहे. गोंदिया खरीप हंगामातील धान्याची कापणी व मळणी दरम्यान नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने जिल्ह्यातील पंचवीस हजार सातशे हेक्टरमधील पिकांचे नुकसान झाले, तर त्रेपन्न हजार दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने शासनाकडे त्रेचाळीस कोटी चौतीस लाख रुपयांची मागणी केली आहे. या संदर्भातील अहवाल शासनाकडे पाठवण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लोकसभेच्या जागा वाटपाबाबत मोठी घोषणा केली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट महाराष्ट्र लोकसभेच्या तेवीस जागा लढवणारच असा निर्धार संजय राऊत यांनी केला आहे. काँग्रेसच्या दिल्लीतील नेत्यांशी उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली आहे. आमची चर्चा ही दिल्लीतील नेत्यांशीच होईल, राज्यातील नाही, असं म्हणत संजय राऊत यांनी काँग्रेसच्या महाराष्ट्रातील नेत्यांना फटकारलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.